ब्रह्मपुरी शहरातून जाणाऱ्या ब्रह्मपुरी गडचिरोली राष्ट्रीय महामार्गावरील रेल्वे फाटक ही रेल्वेच्या वाहतुकीकरता सतत बंद करण्यात येत असल्यामुळे रेल्वे फाटकाच्या दोन्ही बाजूला वाहनांच्या लांबच लांब रांगा लागून ट्राफिक जामची समस्या निर्माण होत असते. ट्राफिक जामच्या समस्येवर उपाय म्हणून रेल्वे क्रॉसिंगवर असलेल्या ब्रह्मपुरी गडचिरोली राष्ट्रीय महामार्गावर फ्लायओव्हर ब्रिज तयार करण्यात येणार आहे. ब्रह्मपुरी गडचिरोली राष्ट्रीय महामार्गावरील रेल्वे क्रॉसिंगजवळून मालडोंगरी गावाकडे जाणाऱ्या मार्गावरील वसाहतीमध्ये राहणाऱ्या नागरिकांना फ्लायओव्हर ब्रिजवरून गोल लांब फिरून येण्याचा त्रास होऊ नये म्हणून या ठिकाणी रेल्वे अंडरपास ब्रिज म्हणजे बोगदा तयार करण्यात येत आहे. सदरच्या रेल्वे अंडरपास ब्रिजमुळे रेल्वे फाटक लगत परिसरात राहणाऱ्या नागरिकांसह वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज चौक ते मालडोंगरी मार्गावरील कॉलनीमधील नागरिकांना प्रवास करणे सोयीचे होणार आहे. या अंडरपास ब्रिजबद्दल आपले काय मत आहे ते आम्हाला कॉमेंट्स करून नक्की सांगा. तसेच आमचा व्हिडिओ लाईक करून शेअर करा. चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. आमचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.